बॉलिवूड सुपरस्टार गोविंदा आणि पत्नी सुनीता आहुजा यांच्या घटस्फोटाची बातमी ही वाऱ्यासारखी पसरली. चोहीकडे दोघांच्या घटस्फोटाच्या जोरदार चर्चा रंगल्या. सुनीता आहुजाचे काही जुने व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. अशातच आता दोघांचा सदोतीस वर्षांचा संसार तुटणार असून दोघांचा लवकरच घटस्फोट होणार असल्याचं बोललं जातंय. पण चर्चा आणि अफवांमध्ये अडकण्याची गोविंदाची ही पहिलीच वेळ नाहीये. या अगोदर सुद्धा तो अशा अनेक कॉन्ट्रोव्हर्सीज मध्ये अडकलेला होता. काय होत्या या कॉन्ट्रोव्हर्सीज जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीमध्ये गोविंदा यांनी उत्तर मुंबईतून काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि भाजपचे ज्येष्ठ नेते राम नाईक यांचा पराभव केला होता. त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा मोर्चा अभिनय क्षेत्राकडे वळवला आणि ते राजकारणामध्ये सक्रिय दिसले नाही. दरम्यान बॉलिवूडमध्ये सक्रिय असताना त्यांनी विविध वादांना तोंड फोडलं होतं. असं बोललं जातं की अशा विविध घटना घडल्या ज्यामुळे या हिरो नंबर वन ला बॉलिवूडमध्ये ऱ्हासाचा सामना करावा लागला. बॉलिवूडमध्ये यशाच्या शिखरावर पोहोचलेल्या गोविंदा यांना अहंकारामुळे अनेक संकटांचा सामना करावा लागला होता. या अहंकारामुळेच त्यांनी अनेक चुका सुद्धा केल्या. असं बोललं जातं की सुपरस्टारचे स्टारडम मिळाल्यानंतर ते त्यांच्या सिनेमांच्या शूटिंगसाठी उशिरा पोहोचू लागले. त्यामुळे केवळ निर्मात्यांनाच नव्हे तर सहकलाकारांना सुद्धा मोठा त्रास सहन करावा लागत होता. त्यांना काम मिळणं कमी होण्याचं हे सुद्धा एक कारण आहे. सलमान खान आणि गोविंदा खूप चांगले मित्र होते. त्यांनी पार्टनर सारखा सुपरहिट सिनेमा सुद्धा एकत्र केला. दरम्यान त्यांच्यात सुद्धा वाद झाला होता. मीडिया रिपोर्ट्सनुसार सलमान खान दबंग सिनेमातून गोविंदाची लेक टीना आहुजाला लॉन्च करणार होता, मात्र त्याने सोनाक्षी सिन्हाला या सिनेमातून लॉन्च केलं. या घटनेनंतर त्यांच्यामध्ये वाद झाल्याचं बोललं जातं. मात्र यानंतर काही सार्वजनिक कार्यक्रमामध्ये हे दोन्ही कलाकार एकत्र दिसले. दिग्दर्शक डेव्हिड धवन आणि अभिनेता गोविंदा ही बॉलिवूडची एक हिट डिरेक्टर हिरोची जोडी मानली जाते. नव्वदच्या दशकामध्ये या जोडीने hero number one, Coolie number one, Raja Babu, Bade Miyan Chote Miyan हे असे अनेक चित्रपट करत प्रेक्षकांना हसवलं होतं. मात्र दोन हजारच्या दशकामध्ये त्यांच्या मैत्रीमध्ये फूट पडली. दोन हजार नऊ साली त्यांनी do not disturb हा शेवटचा सिनेमा केला. त्यानंतर धवन यांनी गोविंदाशिवाय पाच चित्रपट केले. दोन हजार पंधरा मध्ये एका माध्यमाला दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये गोविंदा म्हणालेला की नाही, मी डेव्हिड धवन यांच्यासोबत काम करायचं नाही, माझ्या वाईट काळामध्ये ते माझ्यासोबत उभे राहिले नाही. या वक्तव्याच्या वर्षभरापूर्वी गोविंदा यांनी डेव्हिड धवन यांच्या विरोधामध्ये एक निवेदन जारी केलेलं, ज्यामध्ये ते त्यांच्या विरोधामध्ये का नाराज आहेत याविषयी सांगितलेलं होतं. गोविंदा यांचं म्हणणं होतं की दोन हजार नऊ मध्ये त्यांनी चष्मे बहादूर सिनेमाविषयी सुचवलं होतं, परंतु त्यांनी पुढे जाऊन त्यामध्ये ऋषी कपूर यांना कास्ट केलं. त्यानंतर दोन हजार तेवीसच्या एका दिवाळी पार्टीमध्ये ही जोडी एकत्र दिसली होती. गोविंदाच्या पत्नीचं नाव सुनीता आहे. या दोघांच्या सुखी संसाराची अनेकदा चर्चा होत असते. मात्र गोविंदा यांच्या सिने करिअर दरम्यान त्यांच्या अफेअरची सुद्धा विशेष चर्चा झाली होती. हद कर दिया आपने सिनेमामध्ये त्यांनी राणी मुखर्जी सोबत काम केलं होतं. राणी गोविंदा यांचं अफेअर असल्याचं अनेक वेळा समोर आलं होतं. अभिनेत्याच्या पत्नीला ही गोष्ट समजल्यानंतर मोठी खळबळ उडाली. त्या काळामध्ये बॉलिवूडमध्ये त्यांना बदनामीला सामोरं जावं लागलं होतं. अगदी काही दिवसांपूर्वीच गोविंदाकडून मिस फायर झालं. पिस्तूल साफ करताना ती खाली पडली आणि त्याच्या पायात गोळी घुसल्याचा दावा त्याने केला. त्याला तातडीने रुग्णालयामध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं. यावरून सुद्धा नंतर बरीच चर्चा झाली.
काही वर्षांपूर्वी त्यांनी अभिनय क्षेत्राला रामराम करत राजकारणामध्ये प्रवेश केला होता. राजकारणाकडे मोर्चा वळवल्याने त्यांच्या बॉलिवूड करिअरवर विशेष परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं. आता पुन्हा एकदा लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी गोविंदा यांनी राजकारणामध्ये प्रवेश केल्याने ते परत चर्चेत आहेत.